तुमच्या प्रोडक्टच्या पॅकेजिंगसाठी या मशीन. नमस्कार, Arceus India च्या डेमो स्टेशनला मी सध्याला आहे आणि पॅकेजिंगच्या वेगवेगळ्या Machines तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असतील. तर या पॅकेजिंग मशीन बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत दीपक सर आहेत. सर, आपण कोणत्या मशीन पासून सुरुवात करणार आहोत?
ही आहे फ्लोरॅप मशीन.
ओके
याच्यामध्ये तीन चार मॉडेल असतात.
ओके
ही थ्री फिफ्टी मॉडेल आहे.
बर
याच्यामध्ये बिस्किट ही पॅक आपण करताना दाखवणार आहे.
अच्छा,
आता याच्यात साधारण स्पीड तुम्ही चाळीस ते पन्नास स्पीड भेटू शकते आपल्याला पर मिनिट पर मिनिट हा.
काय म्हणजे मिनिटाला? अच्छा, पर मिनिट. ओके,
याच्यामध्ये बिस्किट, चिक्की, चॉकलेट्स वगैरे असतात, ते आपण याच्यामध्ये पॅक करू शकतो.
बर, एकदा चालू करून दाखवा ना आम्हाला. म्हणजे काय ना, आपला प्रेक्षक प्रेक्षक वर्ग जो बघतोय त्यांना लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन होईल.
हा,
म्हणजे हे बघा, या अशा कुकीज, अजून काय काय म्हटले तुम्ही?
चिक्की, बिस्किट, सोप्स असतात आपले, ते आपण पॅक करू पॅक करू शकतो.
बिस्किट्स, चिकीज. ओके, हे सगळं पॅकेजिंग इथे होतं, या या मशीनमध्ये होतं. हे बघा, हा कन्व्हेअर बेल्ट आहे, इथून बिस्किट्स आतमध्ये चाललेत आणि पलीकडून पॅकेजिंग होऊन बाहेर पडतील.
येस, हा, पाहिजे पाऊच निघाल. असे बिस्किट पॅक होतात त्याच्यात
ओके, मग हे कोण मल्टिपल पॅकेजिंग मध्ये याच्यात पॅक करू शकतो आपण?
करू शकतो. हा,
ओके, आणि स्पीड कितीपर्यंत वाढते याची?
आपण साधारण साठ, सत्तर, ऐंशी डिपेंड ऑन प्रोडक्टची साईजवर आपण पॅक करू शकतो.
बरोबर, याचं नाव काय म्हटले? Flow flow wrap machine.
Flow wrap machine machine
बरं, याची कॉस्टिंग कितीपर्यंत जाते?
सर, ह्याची कॉस्टिंग आपल्याला आपल्या वेबसाईटवर किंवा नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता.
ओके, या मशीन बद्दल जर तुम्हाला कॉस्टिंग जाणून घ्यायची असेल तर नंबर देतोय, त्या नंबरवर संपर्क साधा. याचं डेमो किंवा डिटेल इन्फॉर्मेशन किंवा याची प्राइस तुम्हाला या दिलेल्या नंबरवर आरामशीर मिळेल. ओके, याच्यानंतर आपण अशा या, या टाईपच्या किती Machines आहेत आपल्याकडे अशा?
याच्या या टाईपच्या आपल्याकडे चार ते पाच मशीन आहेत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये.
अच्छा, वेगवेगळ्या व्हरायटी. ओके ओके,
डिपेंड करतं तुमची प्रोडक्ट काय आहे, प्रोडक्टच्या साईजनुसार मॉडेल्स असतात.
बरोबर. तर तुमच्या प्रोडक्टची पॅकेजिंग जर नीट असेल तर तुमचा कस्टमरचा विश्वास तुमच्यावर जास्त बसतो. त्यासाठी या इझी Machines तुमच्या तुमच्यासाठी अवेलेबल करून दिल्या आहेत. आता आपण फ्लो रॅप मशीन बद्दल जाणून घेतलं, त्याच्यानंतर आता आपण कोणती मशीन बघणार आहेत सर?
आपण बघणार आहेत मल्टी हेड, टेन हेडमध्ये.
अच्छा, मल्टी हेड मशीन. तर हे बघा, ही मोठीच्या मोठी मल्टी हेड मशीन.
हां,
याचं फंक्शन कसं असतं?
याच्यामध्ये कसं असतं, आपण चिप्स, कुरकुरे वगैरे पॅकिंग करण्यासाठी घेतो.
हा,
या टाईपचा झेड बकेट एलिव्हेटर असतो, या थ्रू आपण वर मटेरियल पोहोचवतो.
ओके, इथून ऑपरेट होतं सगळं.
हा, आणि इथून ऑपरेट होतं सगळं machine.
Okay,
Z bucket elevator मधून मटेरियल वर जाणार.
हा
दिलेला ग्राम तुम्ही जे सेट केलं, जसं इथं तुम्हाला दिसतंय शंभर ग्राम सेट केलंय, शंभर ग्राम मटेरियल खाली पोहोचणार आणि या टाईपमध्ये प्रोडक्ट तुमचं पाऊच पॅकिंग होणार.
हा, ओके, हा, राईट. हे हे बघा, म्हणजे इथे मुरमुरे पॅकिंग चालू आहे सध्याला आणि एकदम प्रॉपर पॅकेजिंग होतंय.
एकदम म्हणजे क्वालिटी तुम्ही बघू शकता. बरं सर, मला एक विचारायचं होतं की एवढं मोठं मशीन आहे, मग तुम्ही कस्टमर पर्यंत कसं पोहोचवता?
हे मशीन आपण साधारण आपण डिसमेंटल करतो, वरचा वेअर काढून घेतो, डिसमेंट डिसमेंटल होणार.
अच्छा, हा हा बर, ओके,
हे प्लॅटफॉर्म डिसमेंटल होतं, खालचं बॅगर होतं. या वेगवेगळं आपण पॅकिंग करून एका गाडीमध्ये भरून आपण कस्टमरकडे पोहोचवतो.
हा हा अच्छा, म्हणजे जिथे आपल्याला असेंबल करायचंय तिथे आपण असेंबल करून देतो.
खूप इझिली आहे. असेंबल करतो ऑन साईड, कस्टमरच्या साईड.
बर, आणि याची स्पीड किती असते आणि याच्यामध्ये कोण कोण?
ही साधारणतः तुम्हाला पर मिनिट चाळीस ते पंचेचाळीस स्पीड पर मिनिट देणार.
ओके, राईट. आणि याच्यामध्ये कोणकोणते प्रोडक्ट्स आपण पॅक करू शकतो?
याच्यामध्ये साधारण चिप्स, कुरकुरे जे इझिली फ्लो होतात प्रोडक्ट, ग्रोसरी टाईपमध्ये असतील, हे सगळे प्रोडक्ट आपण याच्यामध्ये पॅक करू शकतो.
बर,
इव्हन आपण जिंजर, आपला पिल्ड गार्लिक वगैरे असतो, ते पण पॅक करू शकतो.
अच्छा. आणि याचं जे प्लास्टिक मटेरियल असतं याची वीट म्हणजे याची जी हे असते थिकनेस,
हा, ही जे प्लास्टिकची थिकनेस असते साधारण आपण आपली रेंज आहे साठ मायक्रॉन ते सत्तर मायक्रॉन पर्यंत आपण करू शकतो,
हां बरोबर बरोबर, म्हणजे ती पण आपण आपल्यानुसार ठरवू शकतो.
ठरू शकतो.
बरोबर, ओके. तर ही आपली multi head multi head packaging machine, ही ही मल्टी हेड पॅकेजिंग मशीन आहे ना, याच्यामध्ये तुम्ही भरपूर विविध प्रकारचे जे मटेरियल्स आहेत ते पॅक करून घेऊ शकता आणि याची क्वालिटी, याची स्पीड, ॲक्युरसी हे तुम्हाला म्हणजे परफेक्ट मिळेल, कारण की त्या पद्धतीनेच टेक्नॉलॉजीवर काम झालेलं आहे, राईट?
Multi head machine, हा high speed multi head machine. Yes yes.
तर याच्यानंतर आता आपण कोणती मशीन बघणार आहे?
त्याच्यानंतर आपण ऑगर फिलर मशीन बघूया.
ओके, बघा ही auger filler auger packaging machine आहे, ज्याच्यामध्ये हळदीचे पॅकेट्स पॅक झालेत आत्ता आत्ता जस्ट. तर या मशीनचं मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा रोल म्हणजे पावडर्स जे असतात त्याला पॅक केलं.
हा, फक्त पावडरसाठी आपण ही ऑगर फिलर मशीन म्हणजे रेकमेंड करतो कस्टमर्सला.
ओके, मग याच्यात पावडर म्हणजे जसं की मसाले.
याच्यामध्ये फक्त पावडर होणार. टाईप, हा मसाले टाईपमध्ये पावडर असू किंवा केमिकल पावडर असतात, ते सगळं आपण याच्यात पावडर फॉर्म मध्ये असणारे सगळे प्रोडक्ट आपण पॅक करू शकतो.
ओके, बरं मला सांगा आता याची मी पॅकेट्स बघत होतो, ते मुरमुऱ्याचं पॅकेट्स द्या बरं एक.
हा
म्हणजे मला जे क्युरियोसिटी क्युरियोसिटी जाणवली की आता हे मुरमुऱ्याचं जे पॅकेट आहे याची साईज याची साईज म्हणजे ही साईज आपण ठरवायची की त्या
हा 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 ते मशीनमध्ये इनबिल्ट सॉफ्टवेअर असतं.
ओके,
तुमच्या ठरवलेला तुमचं ग्रामेज किती आहे त्या हिशोबाने तुम्ही पाऊच लेंथ कमी जास्त करू शकता.
बरोबर, म्हणजे तुमच्या साईजनुसार, म्हणजे तुम्हाला दहा ग्रॅम पाहिजे, वीस ग्रॅम पाहिजे, पन्नास ग्रॅम पाहिजे, असं किती हायेस्ट करू शकतो आपण?
येस, डिपेंड करतं सर तुमचं प्रोडक्ट किती ग्रामे तुम्हाला पॅकिंग करायचं. जर तुम्हाला दहा ग्रा दहा ग्राम करायचं, दहा ग्रामसाठी पाऊच छोटे असतील, एक किलोसाठी पाऊच मोठा असतो.
बरोबर, बर बरोबर,
तर त्याच्यासाठी काही याच्यामध्ये पा पार्ट्स असतात ते चेंज करावं लागतील.
अच्छा
डिपेंड, हे शूट तुम्हाला चेंज करावं लागतो. तुमचं प्रोडक्ट जर एक किलो असेल तर, अर्धा किलो असेल तरी हा शूट याच्यामध्ये स्टरर असतो, स्क्रू असतो, त्या हिशोबाने तुमचं ग्रामेज किती आहे त्या हिशोबाने ते मटेरियल ड्रॉप करणार.
अच्छा, हां हां बरोबर, ओके. तर चला मला थोडं याचं फंक्शनॅलिटी दाखवा की हे कशा पद्धतीने काम करतं.
हे बघ, तुम्हाला दिसेल आता हे कशा पद्धतीने पॅक करतंय. हळद बरोबर त्याच्यामध्ये येऊन पडते आणि त्याची पॅकेजिंग प्रॉपर पद्धतीने होते.
वरून मटेरियल.
आणि इथे खाली पॅकेट दिसत आहेत तुम्हाला जे पॅक झालेत. याची स्पीड वाढवता येते आपल्याला?
हा, वाढवते ती सर.
अच्छा, ओके.
साधारण ही तुम्हाला चाळीस ते पन्नास पाऊच पर मिनिट स्पीड देते.
चाळीस ते पन्नास.
पाऊच स्टँडर्ड.
अरे वा. अच्छा, आणि मग ही दिवसभर जरी चालू ठेवली तरी
हा, ब- एकदम इझिली तुम्ही बारा तास चालू शकता मशीन.
चालू शकतो आरामशीर.
हा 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 काही प्रॉब्लेम नाही.
क्या बात आहे. तर आता ज्या Machines आपण बघितल्या की यांचं फंक्शन जे आहे ते वेगवेगळ्या पॅकेज, वेगवेगळे प्रोडक्ट जे आहेत ते पॅक करण्यासाठी या Machines वापरल्या जातात. तर आता तुम्ही बघितलं की वि- विविध प्रकारच्या Machines आम्ही तुम्हाला दाखवल्या, ज्याच्यामध्ये फ्लोअर रॅप मशीन होती, त्याच्यानंतर मल्टी हेड मशीन, त्याच्यानंतर ऑगर फिलर मशीन.
ऑगर फिलर.
या Machines ज्या आहेत या वेगवेगळ्या फंक्शनॅलिटीनुसार काम करणाऱ्या Machines आहेत, वेगवेगळ्या प्रोडक्टनुसार काम करणाऱ्या Machines आहेत. सर, मला एक आवर्जून तुम्हाला प्रश्न विचारायचा वाटतो की Arceus Indiaच्याच Machines कस्टमर्सनी का घ्याव्यात?
सर बघा, आपली मशीन जी आहे, एक तर पहिली गोष्ट क्वालिटी.
हम्म.
क्वालिटीमध्ये आपण कॉम्प्रोमाइज करत नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट आहे जी मशीन ऑपरेटिंग असते याच्यामध्ये, ती खूप इझी आहे, म्हणजे साधारण माणूस पण यूज करू शकतो एकदा ट्रेनिंग दिल्यानंतर.
हम्म. हम्म.
आणि दुसरं आहे की याच्यामध्ये मल्टिपल प्रोडक्ट तुम्ही करू शकता. तुमचे प्रोडक्ट जे काही असतील, फक्त नॉन स्टिकी प्रोडक्ट सोडून आपण याच्यामध्ये पॅकिंग करू शकतो.
बरोबर.
सगळं काही ड्राय फ्रूट जे पण असते, ड्राय फ्रूट, चिप्स, कुरकुरे वगैरे सगळं काही.
ओके, ड्राय प्रोडक्ट. हां हां बरोबर. ओके. आणि कस्टमर जेव्हा तुमच्याकडून हे Machines घेऊन जातात त्याच्यानंतर तुमचा सपोर्ट असतो त्यांना?
हां, येस, ओव्हरऑल आपले टोटल जे स आपले सर्व्हिसची टीम आहे, पन्नास लोकांची सर्व्हिस टीम आहे.
ओके.
त्याच्यामध्ये टेक्निशियन्स वगैरे, लेबर वगैरे सगळं आहे.
हम्म, हम्म.
आपण ऑन साईट पण सर्व्हिस देतो, आफ्टर सेल्स नंतर पण सर्व्हिस देतो. म्हणजे सर्व्हिसमध्ये आपण कुठंच कॉम्प्रोमाइज करत नाही.
बरोबर. ऑल इंडिया आपली सर्व्हिस अवेलेबल आहे?
आणि ऑल ओव्हर इंडिया आपली सर्व्हिस अवेलेबल आहे. ऑल ओव्हर इंडिया आपण मशीन सप्लाय करतो.
बरं, मग आता या Machines जर कुणाला घ्यायच्या असेल किंवा याचा डेमो जर कुणाला हवा असेल किंवा याची माहिती जर कुणाला हवी असेल तर ती आपल्याला कुठे मिळेल?
येस. हां, जर आपल्याला आपल्या प्रोडक्टसाठी डेमो वगैरे काही हवं असतील तर आपल्याला Arceus Indiaच्या वे आपल्या डेमो स्टेशनला व्हिजिट करावं लागेल.
बरं.
ते वडगाव शेरीमध्ये आहे. आपल्या दिलेल्या वेबसाईट ॲड्रेस वगैरे आहे, लोकेशन वगैरे आहे, त्याच्या नंबर वगैरे आपण देतोय, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता.
अच्छा. आणि नंबर पण आपण देतोय, त्या नंबरवर तुम्ही हां येस, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही बिनधास्त विचारा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिली जातील.
सेल्स सेल्स.
तर मंडळी, अशाच इनोव्हेटिव्ह नवीन प्लेसेसच्या माहितीसाठी किंवा इनोव्हेटिव्ह गोष्टींसाठी तुम्ही Travelufoodieला सबस्क्राईब करा आणि बघत राहा नवीन नवीन व्हिडिओ. Thank you.